मनसेचा साप भाजपच्याच गळ्यात. आता लोकांना कळायला लागले आहे. 5 जुलै रोजी NSCI dome वरळीवर मराठी उत्सव साजरा झाला. त्याची स्क्रिप्ट वर्षा निवासस्थानातून आली किंवा आणली गेली होती. सर्व बाजूंनी उद्धवजींना चेकमेट करण्याची तयारी झाली होती. यात मोठे काहीतरी घडणार म्हणून पवारांनी आपल्या लोकांना हजेरीसाठी पाठवले. शेकापाचे जयंत पाटील होते. कम्युनिस्ट पार्टीचे आमदार विनोद निकोले होते. काँग्रेस आणि वंचितने आपण बेभरोशी असल्याचे दाखविले. उद्धवजी ठाकरे भोवती चक्रव्यूह रचला गेला होता. आधीच त्यांनी महाराष्ट्र मराठीच्या मनात आहे तेच होणार असेच बजावले होते. त्यामुळे वर्षावरून आलेले संवाद उद्धवजी सुद्धा बोलतील असा कयास बांधला जात होता. मात्र घडले भलतेच. आपण कायम एकत्र येण्यासाठी आलोय असा पंच मारून त्यांनी अनाजी पंतांनी राज व माझ्यामधील अंतरपाट दूर केल्याचे स्पष्ट शब्दात सांगितले व त्यांना धन्यवाद दिले. आपला झेंडा नाही तर मराठी तसेच शिवाजीराजांचा झेंडाही मान्य केला. आमच्या मतभेद मनभेदांपेक्षा मराठी परिवार मोठा, महाराष्ट्र मोठा हे सुद्धा त्यांनी मान्य केले. 19 वर्षानंतर ठाकरे परिवार एकत्र आल्याचे महाराष्ट्र राष्ट्र जगाने पाहिले. मात्र त्याचे धक्के आता बसायला लागले. उद्धवजींनी आपण युती करण्यासाठी तयार आहोत ते सुद्धा कायमस्वरूपी सांगून मनसेच्या तंबूत चेंडू ढकलला. अनाजी पंत मनातल्या मनात राजगिऱ्याचे लाडू चघळत होते. मात्र मनसेच्या घशात लाडू अडकले. अनाजी पंतांना युती घडू द्यायची नव्हती, मात्र खापर उद्धवजींच्या डोक्यावर फोडायचे होते. मात्र उद्धवजींनी लोकांच्या समोरच दूध का दूध पाणी का पाणी केले. उद्धवजींना शिवतीर्थावर बोलावण्याची भाषा करणाऱ्यांच्या सर्व योजना खासदार संजय राऊत, राजन विचारे, आदित्य ठाकरे यांनीच हायजॅक केल्या. सुप्रीम मुस्लिम मतदारसुद्धा उद्धवजींमुळे मनसेच्या बाजूने उभा ठाकले. मीरा रोड आंदोलन मोर्चात राजन विचारे पुढे होते, तर वरळी डोमवर संजय राऊत, आदित्य ठाकरे जोमाने काम करत होते. मनसेला युती करायचीच नव्हती, मात्र त्यांच्या पदाधिकाऱ्यांना युती हवी होती. आता हायकमांडला जाग आली. जागा वाटप युतीसंदर्भात न बोलण्याचे आदेश निघाले. त्यामुळे मनसेचा साप पुन्हा भाजपच्याच गळ्यात अडकविण्यात उद्धवजी कमालीचे यशस्वी ठरले आहेत. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.